ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात पुन्हा ॲम्ब्युलन्स न मिळाल्यानं महिलेचा मृत्यू झालाय. सविता गोविंद विराजदार वय 43 वर्ष असं मयत महिलेचं नाव आहे. कल्याण पूर्व येथील कोळसेवाडी परिसरात राहणारी महिला असून सकाळी प्रकृती खराब झाल्यानं उपचारासाठी आली होती. कल्याण महानगरपालिकेच्या बाई रुक्मिणीबाई रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात डॉक्टर अनुपस्थित असल्यानं उपचारासाठी कळवा रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला होता. पालिकेची व खाजगी ॲम्ब्युलन्स दोन्ही मिळाल्या नाहीत. 4 तासांनी रुग्णवाहिका मिळाली, पण जाण्यास नकार दिला. महिलेला बिना उपचाराचे रुग्णालयातच थांबवण्यात आलं. तब्बल 5 तास रुग्णालयात उपचाराशिवाय थांबवलं गेल्यानं अखेर महिलेचा मृत्यू झालाय. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
12 वाजता हॉस्पिटलला आलो इकडे, तर त्यांना ते बोललं की असं असं झालं, तर ते डॉक्टर बोलले की कळव्याला घेऊन जावा, इकडे नाही होणार काय. तर त्यांना आम्ही बोललं की ॲम्ब्युलन्स द्या, तर ते बोलले की ते फ्रीवाल्या ॲम्ब्युलन्सला त्यांना कॉल पण केला, तर ते बोलतात की आमची एक पण त्यांच्यासाठी पण अर्धा एक तास थांबलो. ते बोललं नाही येऊ शकणार आम्ही, सगळे ॲम्ब्युलन्सवाले बिझी आहेत. तर त्यांना ते पण बोललं की तुमचं ते जे ते आहे ते तिकडे करा. तर ते बोलतात आहे की ठीक आहे करतो करतो बोलून 4-5 झालं तास झाले, त्यांनी एक पण ॲम्ब्युलन्स नाही पाठवली आणि ना इंजेक्शन दिलं ना दवा दिला. फक्त मम्मी एका जागेवर अशी झोपलेली होती. ते
इथे त्यावेळेला ॲम्ब्युलन्स वगैरे उपलब्ध होत्या का इथे?
हा इथे होते सगळे, सगळे येत जात होते, पण त्यांना बोलतोय तर ते नर्स लोकं पण बोलतात ते 5-10 मिनटं थांबा, आम्ही काय नाही करू शकत. आणि तो ड्रायव्हर पण बोलतोय की आला तरी पण तो बोलतो की 2 जणांना 3 जणांना असतील तर घेऊन जाणार, एकाला नाही घेऊन जाणार मी, तसं बोलतो तो.
काय झालं होतं आईला नेमकं, कशामुळे ॲडमिट केलं होतं,
ते म्हणजे वन साईड असं पूर्ण ते काम नाही करत होतं.
कधी झालं होतं हे सगळं?
आजच झाला, 12 वाजता आलेलो. मग त्यांचा ड्रायव्हर येऊन पण तोच बोलतो की नाही घेऊन जाणार एकाला, मग त्याच्यामुळे मम्मी ऑफ झाली मग.
म्हणजे ॲम्ब्युलन्स नाही मिळाली, उपचार नाही मिळाले, त्यामुळे मृत्यू झाला.
हा त्याच्यासाठी, आणि ते लोकांनी ध्यानच नाही दिला.
पुष्पा गोरख जगताप.
जगताप मॅडम, कोण होते ॲडमिट?
माझ्या आमच्या घरा म्हणजे चाळीतली आम्ही राहणार आहे ते, आमच्या शेजारची बाई आहे ती सविता बिराजदार.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं? हा, तर काय झालं सांगा.
तिला ना अचानक लकवा मारला, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता, कोणीच नव्हतं. ते एक पण गोळी नाही दिली, एक इंजेक्शन पण नाही दिलं तिला, फक्त बेडवर झोपून ठेवलं. आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घेऊन जावं लागेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, मग आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तर काय बोलले ते ॲम्ब्युलन्सवाले, एक पण नाही आमच्याकडे ॲम्ब्युलन्स, आता अवेलेबल नाही आहे. आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली 500 रुपये देऊन पण, ती अजून 500 रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाही आहे, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स.
किती तास तुम्ही इकडे होते ॲम्ब्युलन्ससाठी?
5 तास होतो आम्ही सर, 3-3.5 तास आमचं पेशंट जिवंत होतं. तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाही आहे.
आता सगळे बोलतात आम्ही ड्युटीवर नाही.
आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाही आहे, आम्ही नव्हतो, आम्ही नव्हतो असे बोलतो डॉक्टर.
ॲम्ब्युलन्सवाल्यांनी सुद्धा बोलले.
आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, 2-3 पेशंट पाहिजेत असं बोलतो.
काय मागणी?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आता मुलांना कोण नाही आहे, त्यांचे आई वडील तर आधीच गेलेले आहेत, आई आता गेली आहे, त्या मुलांना कोणच नाही आहे आता.
जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर हा प्रयत्न त्यांनी पोचवला पाहिजे होता ना.
वेळेवर जर ॲम्ब्युलन्स भेटली असती तर आमची बाई जगली असती, तिला ऑक्सिजनची गरज होती.
याबाबत कल्याण रुक्मिणीबाई रुग्णालयाच्या डॉक्टरांशी बोललो असता त्यांनी ॲम्ब्युलन्ससाठी दोन्ही मुलाचा डिसिजन होत नसल्याने वेळ गेल्याचं सांगत इतर त्यांचा जो आरोप आहे त्याबाबत चौकशी करून कारवाई करणार असल्याचं सांगितलंय.
मी डॉक्टर संदीप पगारे, मी या ठिकाणी एक चीफ मेडिकल ऑफिसर म्हणून सध्या कार्यरत आहे. या ठिकाणी दुपारी साधारण 1च्या सुमारास एक महिला सविता बिराजदार विठ्ठलवाडी ह्या एरियात परिसरातून आपल्याकडे आलेली होती. त्यांना जे फिजिशियन डॉक्टर आहे डॉक्टर शर्मा यांनी तपासून त्यांना सांगितलं होतं की त्यांना एक स्ट्रोक सदृश्य परिस्थिती असणारे एक सिम्पटम्स आहेत आणि त्यामुळे कसं त्यांना पुढचे जे इलाज करण्यासाठी त्यांना इंटेन्सिव्ह केअर युनिटची गरज आहे आणि ते इंटेन्सिव्ह केअर युनिट आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की त्यांना एक हायर फॅसिलिटी सेंटरला तिकडे मेडिकल कॉलेज किंवा हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. पेशंटच्या सोबत पेशंटचे दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा, ह्या दोघांनाही सविस्तर त्या ठिकाणी त्या घटनेची कल्पना पण दिलेली होती की अशा अशा प्रकारचं त्यांना रेफरन्स करून त्यांना ठिकाणी ICUमध्ये भरती करणं आणि पुढे CT scan वगैरे या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर तसं करत असताना त्यांचं जे ॲम्ब्युलन्स घेऊन जाण्यामध्ये जो आहे म्हणजे 108 जी ॲम्ब्युलन्स आहे ते 108ची ॲम्ब्युलन्स त्यांना त्या मुलांना लवकर उपलब्ध झाली नाही. त्यामुळे मग आपल्या ॲम्ब्युलन्सने घेऊन जायचं की 108च्या ॲम्ब्युलन्सने घेऊन जायचं असं कन्फ्युजन त्यांच्यामध्ये झालं होतं आणि त्याच्यामुळे तो डिले झालेला आहे आणि दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्या महिलेचा त्या ठिकाणी. पुढे कार्यालयीन जी शिस्त आहे त्याच्याबद्दल आम्ही सविस्तर एन्क्वायरी करूच. तत्पुरतं
फ्री ॲम्ब्युलन्स आपल्याकडे आहे तीही अवेलेबल झाली नाही आणि जी अवेलेबल झाली त्यांचं असं म्हणणं होतं की एक रुग्ण आपण तिकडे नेत नाही. काय नेमकं प्रकार होता?
ह्या कॉमेंटला आपण सध्या न्याय देऊ शकत नाही, कारण की आम्ही कार्यालयीन एन्क्वायरी करून मग त्या ठिकाणी पुढे आम्ही काहीतरी सविस्तर जे असेल जे त्यांचा जबाब घेऊन आम्ही त्याला आपण पुढे करूया.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.